नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओत आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आज आपणास मिळणार आहे अचूक उत्तर. मग आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात निर्माण झालेला सध्याचा सर्वात महत्त्वाचा यक्ष प्रश्न तरी कोणता? तर हा यक्ष प्रश्न आहे की अखेर इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव? जसा हा सवाल सध्याच्या कंडिशनला तुमच्या मनात उपस्थित झालाय, तसाच हा सवाल सध्याच्या कंडिशनला माझ्यासुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि खरं सांगतो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा सध्याच्या कंडिशनला एकच प्रश्न विचारायला लागलाय की इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने आपल्या सर्वांना या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे आता जाणून घेऊयात अचूक उत्तर की अखेर इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढू शकतो कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आहे बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. काही बाजार समित्यांमध्ये तर कांद्याचा बाजारभाव हा एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सातत्यानं आपण जर बघितलं तर कांद्याच्या बाजारभावावरती दबाव आहे, परंतु कांद्याचा बाजारभाव या दराच्या खाली जाईल असं काही वाटत नाही. पण इथून पुढे पंधरा फेब्रुवारीपर्यंतचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव अवलंबून असणार आहे कांद्याच्या आवकेवरती. जी कांद्याची आवक पंधरा फेब्रुवारीपर्यंत कांद्याचा बाजारभाव ठरवणार आहे.
लक्षात घ्या, कांद्याची मागणी ही जशास तशी राहणार असून कांद्याची आवक मात्र इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत घटण्याची शक्यता आहे. याच्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप हा निर्माण होणार आहे आणि हा जो निर्माण होणारा गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला सामान्यतः शंभर ते दोनशेची तेजी प्रदान करताना दिसणार आहे. याच्यामुळे जो कांद्याचा बाजारभाव असणार आहे तो कांद्याचा बाजारभाव हा इथून पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपल्या सर्वांना तेराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसणार आहे. पंधरा फेब्रुवारी नंतर सुद्धा कांद्याच्या भावात आणखीन शंभर रुपयाची तेजी येऊन तो चौदाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान स्थिरावताना दिसणार आहे. पण पंचवीस फेब्रुवारी नंतर मात्र कांद्याची आवक वाढून कांद्याचा भाव पुन्हा पूर्ववत होऊ शकतो. म्हणून आपण सर्वांनी ही जी तेजी प्राप्त होणार आहे या तेजीत कांद्याची विक्री करावी हाच आपल्यासाठी समर्पक व मार्मिक सल्ला. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहू शकतो याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो आता इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड हा मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.